Rodage बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला 4 वाट्या गव्हाचं पीठ लागणार आहे. त्यामध्ये आपण 1 वाटी मक्याचं पीठ टाकणार आहे. हे ग्रोसरी शॉपमध्ये अवेलेबल असतं. नंतर 1 चमचा आपण ओवा टाकणार आहोत. एक अर्धा चमचा आपण हळद टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. नंतर त्यामध्ये 4 चमचे आपण तेल घालून घेणार आहोत. आता हे सर्व एकजीव करायचं आहे. आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण ते कणिक मळून घेणार आहोत. कणिक जे पोळ्यांचे असते त्याप्रमाणे भिजवायचे आहे, पण थोडीशी घट्ट अशी भिजवायची आहे. जर तुम्ही अशी पातळ थोडीशी भिजवली तर ते जे Rodage आहेत ते व्यवस्थित होणार नाहीत. बघा, याप्रमाणे भिजवायची आहे कणिक, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि ते तेल पूर्ण त्या गोळ्याला लावून एकदा परत गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम सॉफ्ट असा हा गोळा होतो. आपला गोळा मळून झालेला आहे. इथं 5 ते 10 मिनिट आपण या गोळ्याला ठेवूया. 5 ते 10 मिनिट झालेले आहेत आणि एकदम सॉफ्ट झाली आहे कणिक. आता त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. तुम्ही 4 वाट्या कणिक आणि 1 वाटी जर मक्याचं पीठ घेतलं तर त्याचे 8 Rodage एकदम व्यवस्थित होतात. यानुसार तुम्ही तुम्हाला हवे असेल तेवढे Rodage बनवू शकता. आता त्याला असं पूर्ण असा गोळा करून घ्यायचा आहे.
सेम बाकी सर्व करायचे आहेत त्याचप्रमाणे सर्व करून घेत आहे मी. इथं सर्व गोळे झालेले आहेत. आता आपण रोडगे करायला घेऊया. एक गोळा घ्यायचा आहे, त्याला लाटून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचं आहे, पण पोळी एवढे मोठं लाटून घ्यायचं नाही आहे, थोडंसंच लाटायचं आहे. त्यावरती तेल घालायचं आहे थोडंसं, पूर्ण तेल त्यावर फैलवून घ्यायचं आहे. आणि मी ज्याप्रमाणे फोल्ड करते आहे त्याप्रमाणे फोल्ड करायचं आहे. चारी बाजूने फोल्ड करायचं आहे त्याला या प्रकारे, आणि एकदम मध्ये घालायचे आहेत त्या बाजू सर्व. आणि ज्या प्रकारे मोदक करतो आपण त्या प्रकारे करायचं आहे. जी खालची कडा राहते ती दाबून घ्यायची आहे या प्रकारे, आणि थोडंसं लाटण्याने त्याला लाटून घ्यायचं आहे दोन बाजूने. आणि आपला रोडगा तयार झाला आहे. परत एकदा एक बनवून दाखवते. त्याच प्रकारे लाटायचं आहे, त्यावरती तेल लावायचं आहे. चारी कडा आपल्याला अशा प्रकारे पॅक करायच्या आहेत, त्याच्या आतमध्ये दाबायचं आहे त्याला पूर्ण. मोदक करतो त्याचप्रमाणे करायचे आहेत. त्याची जी खालची कडा राहते ती दाबून घ्यायची आहे आणि लाटण्याने थोडंसं लाटून घ्यायचं आहे. आपला रोडगा तयार. त्याचप्रकारे आता मी सर्व करून घेत आहे. आपले रोडगे तयार आहेत. आता आपण याला तळूयात. तळण्यासाठी एक पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये 5 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे.
तेल गरम झालं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे रोडगे आहेत ते हाफ फ्राय करून घ्यायचे आहे. जेवढे आपल्या कढईमध्ये किंवा पॅनमध्ये बसतील तेवढे रोडगे आपण टाकून ते फ्राय करून घ्यायचे आहे. इथं मी 3 रोडगे टाकले आहेत आणि त्याला हाफ फ्राय करून घेत आहे. एका साईडने झाले की त्याला पलटून घ्यायचं आहे. हे रोडगे खायला खूप छान लागतात. हे पूर्ण झाले फ्राय की आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत त्याला. उरलेले रोडगे आता आपण पॅनमध्ये टाकणार आहोत, त्याला सुद्धा हाफ फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आता रोडगे झालेले आहेत आणि थोडंसं तेल उरलेलं आहे. आता जी सर्व हाफ फ्राय केलेली रोडगे आहेत ते आपण परत या पॅनमध्ये टाकूया या प्रकारे आणि त्यावर झाकण ठेवून आपण 15 मिनिट त्याला ठेवूया. अधूनमधून 15 मिनिटं, मी 15 मिनिट सांगितले म्हणून 15 मिनिट ठेवायचे नाही, जर तसं केलं तर जळून जातील. त्याला अधूनमधून असं पलटवत राहायचं आहे, जेणेकरून दोन्ही साईडने ते भाजले जातील आणि जळणार नाही.
परत झाकण ठेवून होऊ देऊया. आता झाकण काढायचं आहे आणि बिन झाकणानेच त्याला 5 मिनिट होऊ द्यायचं आहे, म्हणजे ते कुरकुरीत आणि कडक होतील छान. रोडगे आपले तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता खूपच छान असे झालेले आहेत रोडगे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की ट्राय करा. अशा प्रकारे रोडगे सर्व करायचं आहे. वरण, वांग्याची भाजी आणि रोडगे मी तुम्हाला मोडून दाखवते. तुम्ही बघू शकता एकदम लेयर्स तयार झालेले आहेत, 4 लेयर्स तयार झालेले आहेत आणि खाण्यासाठी खूपच असे छान लागतो हा रोडगा. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर रोडग्यांची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडने जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, जेणेकरून यासारखेच व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती टाईम टू टाईम तुम्हाला मिळत जातील.
Please subscribe, like, share and press bell icon.